शेवटी इतका मोठा प्रोजेक्ट करायचा तर कागदावर सगळ्या गोष्टी आणाव्या लागतात. एखादी गोष्ट राहून गेली तर पुढे त्यातनं वाद विवाद, कोर्ट कचेऱ्या, डबेवाले बिचारे डबे ठेवून राहिले आणि कोर्ट कचेऱ्यात जाऊन राहिले, असं होऊ नये म्हणून खूप त्यांनी प्रयत्न करून एक एक गोष्ट या ठिकाणी फायनल केली आणि शेवटी आजच्या कार्यक्रमामध्ये इथे या ठिकाणी तुमच्या साक्षीनं आत्ता दोघांनीही त्याच्यावर सह्या करून त्याला सील लावलेला आहे आणि ते मला सुपूर्द केलं आहे, मी ते श्रीकांतजींना सुपूर्द केलेलं आहे. त्यामुळे आता आपल्या घरांची जी काही स्वप्न आहे, पंचवीस लाख पन्नास हजार रुपयामध्ये पाचशे चौरस फुटाचं अतिशय चांगलं घर हे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये अधिक अम्युनिटीज कशा आणायच्या याचा प्रयत्न यापुढे आम्ही चालूच ठेवणार आहोत. ज्या वेगवेगळ्या योजना त्याच्यात टाकता येतील त्या सगळ्या योजना टाकून त्याच्यात अजून चांगलं तुम्हाला काय देता येईल, अजून जास्त काय देता येईल, हा प्रयत्न या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करू.